भक्तीच्या नावाखाली लोक काय काय करतील याचा तपास तुम्हाला लागणार सुद्धा नाही. मध्य प्रदेशातील छतरपूर जिल्ह्यातून एक विचित्र प्रकरण समोर आलेलं आहे. एका व्यक्तीने कथा वाचनाचे आयोजन केलं होतं. त्यानंतर पुढे काय घडलं पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. झाले असे की कथा वाचायला आलेल्या कथाकाराच्या शिष्याने यजमानच्या पत्नीलाच पळवून नेले. या प्रकरणी पीडित पतीने पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवलेली आहे. महिलेचा पती राहुल तिवारी यांनी गौरीशंकर मंदिरात कथा वाचन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. नरोत्तम दास दुबे यांच्या गुरुसोबत कथा वाचनासाठी आले होते. कथेदरम्यान नरोत्तम दास दुबे आणि महिलेचे प्रेम जुळले. दोघांचे फोनवर बोलणे सुरू झाले. यावर गेल्या महिन्यात पाच एप्रिल रोजी महिला नरोत्तम दास दुबेसोबत पळून गेली. काही दिवसानंतर ती सापडली. तिला पोलिसांनी बोलावले. पोलिसांसमोर तिने पतीसोबत राहण्यास नकार दिला. या प्रकरणी पोलीस तक्रार दाखल न करता तपास करत आहेत. महिलेने पतीसोबत राहण्यास नकार देत कथावाचक नरोत्तम दास दुबे यांच्यासोबत राहण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. या प्रकरणानंतर अनेक लोक चिडलेले आहेत. भक्तीच्या नावाखालीही लोक काय काय करतील याचा तपास नाही, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट लोकांनी केलेल्या आहेत.